नमस्कार, मी प्रसन्न जोशी. पुढारी न्यूजच्या या विशेष कार्यक्रमात म्हणजेच अयोध्येत जय श्रीराम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेला महिनाभर जय श्रीराम, अयोध्या जय श्रीराम या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही अयोध्येला जाऊन आणि इथे स्टुडिओमधून सुद्धा, पुढारीच्या या न्यूज सेंटरमधून सुद्धा अयोध्या ram mandir याच्या संबंधातील सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. विविध व्यक्तिमत्वांचा सुद्धा परिचय आपल्याशी करून देतोय आणि त्याच शृंखलेत आज आपल्यासोबत आहेत पंडित संदीप शास्त्रीजी. पंडित संदीप शास्त्रीजी हे दशग्रंथी घनपाठी असे वेदविद्या प्रवीण आहेत, त्याच्यातले अधिकारी व्यक्ती आहेत. जगभरात त्यांचा वावर असतो. सध्या ते अमेरिकेत स्थायिक असतात, मात्र जगभरात ते जात असतात. त्यांचं गुरुकुल सुद्धा आहे आणि ऑनलाईन पद्धतीनं ते लोकांपर्यंत जात असतात. वेदाचं, भारतीय संस्कृतीचं हा ज्ञान सर्वांपर्यंत जावं याच्या प्रसारासाठी ते झटत असतात. आणि विशेष म्हणजे आज त्यांना आमंत्रित करण्यामागे खास कारण म्हणजे राम मंदिरामध्ये जे आता विधी सुरू होणार आहे त्या महिन्यामध्ये प्राणप्रतिष्ठापनेच्या अनुषंगाने त्यातल्या त्या सगळ्या विधिकर्त्यांमध्ये असणार आहेत संदीप शास्त्रीजी. आपल्यासोबत आहेत संदीप शास्त्रीजी. संदीप शास्त्रीजी, आपलं स्वागत आहे पुढारी न्यूजमध्ये.
jai shri ram. धन्यवाद.
शास्त्रीजी, आपलं स्वागत केल्यानंतर स्वाभाविकरित्या पहिला प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनात आहे, कारण पहिले आपण असे व्यक्ती आहात की जे प्रत्यक्ष त्या विधींमध्ये असणार आहेत आणि त्यांच्याशी संवाद साधायची संधी आम्हाला मिळालेली आहे आणि आम्हा सगळ्या मराठी जनांना ते ऐकता येणार आहे. कशा प्रकारचे हे विधी असणार आहेत, काय विशेष सांगाल तुम्ही अन्य कुठल्याही प्राणप्रतिष्ठेचं आणि श्रीराम जन्मभूमीमध्ये सुरू होणाऱ्या या विधींचं वेगळेपण काय सांगाल?
मंगलं कौसलेंद्राय महनीय गुणाब्धये चक्रवर्ती तनूजाय सार्वभौमाय मंगलम. प्राणप्रतिष्ठा विधान हे आगमशास्त्राच्या अंतर्गत या ठिकाणी आपल्याला मिळतं.
बरं.
वेदमंत्र आणि आगमशास्त्र यांच्या संयोगाने हे या विधींचं संचलन केलं जातं.
बरं.
मुख्यतः जर आपण असा विचार केला की प्राणप्रतिष्ठा विधी जो आहे हा याच्यामध्ये काही भिन्न आहे, भिन्नत्व आहे का इतर मंदिरांचं किंवा राम मंदिराचं, तर तसं काही नाही आहे.
हो हो. बरं.
प्राणप्रतिष्ठेमध्ये दोन प्रकारच्या प्राणप्रतिष्ठा केल्या जातात. एक आहे चल प्राणप्रतिष्ठा आणि एक आहे अचल प्राणप्रतिष्ठा.
बरं. बरं.
आता आपण जे करणार आहोत अयोध्येमध्ये रामलल्लाची जी प्रतिष्ठापना होणार आहे तर ती अचल प्राणप्रतिष्ठा असणार आहे.
हो हो. अच्छा.
आणि त्याचा संकल्प इतका सुंदर आहे, त्यामध्ये म्हणतात यावच्चंद्र दिवाकरौ तावत्पर्यंतम देवकला सान्निध्यता सिद्ध्यर्थम.
वा वा. बरं.
अशा प्रकारे संकल्प, सर्व नदींचं स्नान, तीर्थांचं स्नान, अशा प्रकारे 16 तारखेला जलयात्रा, कलश यात्रा इथून सुरुवात होणार आहे.
हो.
स्वामीजी, याच विधींमध्ये फार मान्यवर विधिज्ञ म्हणजे त्या विधींमधले तज्ज्ञ या अर्थानं ही मंडळी सहभागी होत आहेत. आपण त्याच्यापैकी एक आहात. आम्हाला तर ही सुद्धा माहिती आली होती की ज्यांनी साक्षात शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक केला, ज्यानंतर ते छत्रपती झाले आणि छत्रपतींचा तो राज्याभिषेक होता, ते गागाभट्टांचे वंशज सुद्धा सहभागी होत आहेत. ही जी सगळी आपली सहकारी मंडळी तिथे आम्हाला पाहायला मिळणार आहेत, त्यांच्याबद्दल सुद्धा एक दोन शब्द.
हो, पूजनीय आमचे गुरुवृंद वेदाचार्य लक्ष्मीकांतजी दीक्षित हे परंपरेने काशीमधील गुरुघराणं मानलं जातं.
हो हो
जे काही गुरुघराणी आहेत वेदाध्ययन शास्त्राध्ययनाच्या क्षेत्रातील, त्यामधील हे एक अग्रणी गुरुघराणं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाने हे सर्व विधी होणार आहेत.
हो हो, खरं, बरं
त्याचबरोबर त्या ठिकाणी पंडित गणेश्वर शास्त्री द्रविड हे गुरुजी सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शक आहेत पहिल्यापासून.
बरं हो.
आणि त्याच्या व्यतिरिक्त चारही वेदांचे किंवा पुराणादी ग्रंथांचं, शास्त्रादी ग्रंथांचं ज्यांचं अध्ययन झालेलं आहे आणि जे उत्तमोत्तम अध्ययन झालेले अशा लोकांची त्यांनी आचार्यांनी निवड केलेली आहे.
हो हो.
आणि त्याप्रमाणे सर्वजण त्या ठिकाणी 15 तारखेला सर्वजण एकत्रित जमणार आहोत.
बरं.
अशा
स्वामीजी, यामध्ये ज्याची फार मोठी चर्चा झाली आणि फार कौतुकानंच चर्चा झाली खास करून, तो म्हणजे ही तारीख 22 जानेवारी आणि निवडण्यात आलेला तो फक्त 84 सेकंदांचा मुहूर्त. तर इतक्या अल्प काळामध्ये तो मुहूर्त आपल्याला गाठायचा आहे आणि त्या मुहूर्ताच्या वेळचे करायचे काही विशिष्ट विधी सुद्धा आपल्याला करायचे, त्याबद्दल सुद्धा.
ज्या गुरुजींनी मुहूर्त काढलेला आहे तो तो निशंक आणि त्याला कोणताही अविरोध असा मुहूर्त आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही त्रुटी नाही आहेत.
बरं बरं.
त्याबद्दल स्वतः द्रविड गुरुजींनी अनेक वेळा याचं स्पष्टीकरण केलेलं आहे.
हम्म हम्म
पंचबाण, शुभपंचबाण वगैरे अशा काही गोष्टींचा विचार केला जातो.
बरं
अभिजित लग्न जे आहे त्या अभिजित लग्नाचा विचार केला जातो.
बरं.
आणि भगवान विष्णूंचं हे स्वरूप आहे, अवतार आहे, त्यामुळं द्वादशी ही प्रयुक्त सांगितलेली आहे.
बरं बरं.
आणि मृगशीर्ष नक्षत्र अशा प्रकारे त्या द्वादशीला आलेला आहे.
हो.
आणि अभिजित लग्न म्हणजे साधारण 12:30च्या दरम्यान 12:20च्या पासून ज्यावेळी अभिजित लग्नाचं, आणि ते 84 सेकंद जे आहेत त्या 84 सेकंदामध्ये 82 खूप काही करायचं नसतं.
हो. अच्छा अच्छा.
बऱ्याचपैकी त्याची प्राण मूर्तीची स्थापना झालेली असते, न्यास झालेले असतात, त्या ठिकाणी स्नपन, त्याच्यापूर्वी जलाधिवास, धान्याधिवास किंवा अन्नाधिवास म्हणतात, पुष्पाधिवास, त्याच्या व्यतिरिक्त शय्याधिवास हा शेवटचा वास, म्हणजे वास म्हणजे त्या ठिकाणी निवास करणे भगवंताला.
हो. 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 बरं.
तर ते शय्याधिवासानंतर मग हे कशा करता करायचं बाबा, हे सगळे वास कशासाठी आवश्यक आहेत?
बरं. हो. खरं.
तर त्याचा उद्देश एकच असतो की मूर्ती निर्माण समये ताडन तापन छेदन आदी सगळे दोष त्यातनं निवृत्त व्हावेत.
हां. बरं. अच्छा अच्छा.
कारण मूर्ती शेवटी मानवानी घडवलेली आहे, परंतु ज्या मानवानी घडवलेली आहे त्याच्या हृदयामध्ये त्याच्या उपासनेच्या ह्याच्यावर, त्याच्या विद्येच्या जोरावर जोपर्यंत त्याला भगवंत आत हृदयात दिसत नाही तोपर्यंत त्याला समोर कसा दिसणार?
हो. हो. खरं. हो. बरं.
रामकृष्ण परमहंसांचं छान उदाहरण आहे.
हां.
रामकृष्ण परमहंस म्हणाले की विवेकानंदांना म्हणाले की हे काय दिसतंय तुला?
हो.
ते म्हणाले की हा दगड आहे आणि शिल्पकार काहीतरी काढतोय.
हां.
ते म्हणाले एवढंच तुला दिसतंय ना?
हो.
शिल्पकाराला विचारलं की तुला काय दिसतंय?
अच्छा.
तर त्यावेळी शिल्पकार म्हणाला की मला दगड दिसत नाहीये, मला भगवती दिसतीये आणि तिच्या आजूबाजूला असणारे जे दगडांचे जे काही अवशेष आहेत ते फक्त मी काढतोय, स्वरूप देवीचं मला स्पष्ट दिसतंय.
अच्छा. हां. बरं. वाह. बरं. स्वामीजी, हा
अशा प्रकारे त्या मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यानंतर बोला,
हो. हो. स्वामीजी, हा क्षण जसा जगभरातल्या रामभक्तांसाठी विशेष असणार आहे, अनेक प्रकारे याची वर्णन होत आहेत. 500 वर्षानंतरचा ही घटिका आलेली आहे, अनेकांचं स्वप्न, काहींनी आयुष्य यासाठी अर्पण केलेलं आहे आणि भरपूर म्हणजे तो वेगळा विषय होईल याचं वर्णन करण्याचं म्हटलं तर. आणि त्या अशा विशेष विशेष मंदिरामधल्या गर्भगृहामध्ये साक्षात रामलल्लाच्या विराजमान होण्याच्या प्रक्रियेमध्ये आपण आहात. तुमच्यासाठी वैयक्तिक जेव्हा तुमच्यापर्यंत संपर्क साधला गेला असेल की आपण या विधींमध्ये सहभागी व्हावं, तुमच्या भावना काय होत्या, तुमचे भावनिक तरंग कसे होते?
शब्दातीत आहे.
हम्म हम्म.
पहिली गोष्ट, ज्यावेळी मला हे निमंत्रण मिळालं
हो.
ती साधारण आमच्या अमेरिकेतल्या साधारण संध्याकाळची वेळ होती
अच्छा.
आणि जवळजवळ पुढचे 2-3 दिवस मी झोपलो नाही.
अच्छा, बरं.
म्हणजे माणूस झोपत कधी नाही तर साधारण त्याला खूप दुःख झालं, चिंतातूर असेल किंवा व्याधीग्रस्त असेल अशा लोकांना झोप येत नाही, किंवा अभ्यासू असेल अशा लोकांना झोप येत नाही.
हम्म हम्म हो हो हां
पण दुःखाने झोप न येता सुखाने पण झोप येत नाही बऱ्याच वेळा.
<laughs> बरं,
पण हे दुःख आणि सुखाच्या पुढची गोष्ट आहे, हा आनंद आहे.
खरंय. हो
आणि ह्या आनंदाच्या मुळं हा आनंद कसा स्वीकारायचा, त्याचा कसं हँडल करायचा, ह्या गोष्टी आम्हाला माहितीच नव्हत्या.
बरं बरं.
पण ऋषीमुनींनी सगळं लिहून ठेवलेलं आहे.
हां
आनंदो ब्रह्मेति व्यजानात आनंदाध्येव खल्विमानि भूतानि जायन्ते आनंदेन जातानि जीवन्ति आनंदं प्रयन्त्यभिसंविशन्तीति सैषा भार्गवी वारुणी विद्या परमे व्योमन प्रतिष्ठिता.
हम्म
परमे व्योमन प्रतिष्ठिता. हा आनंद जो आहे त्याची कल्पना व्योमन म्हणजे आकाशापेक्षाही मोठा आहे.
हम्म बरं.
आता तो मी शब्दात कसा सांगायचा हा मोठा प्रश्न आहे. पण खूप खूप कृतज्ञ, खूप तृप्त आहे, खूप समाधानी आहे. ओतप्रोतश्च विभुप्रजासू अशा प्रकारचा आनंद आहे आणि तो कमी होत नाहीये, तो वाढत जाणार आहे अशा प्रकारे.
वा, बरं, खरंय. अर्थात स्वामीजी, तुमच्यासारख्या अधिकारी व्यक्तीला जर का भावना अनावर होत असतील तर मी कल्पना करू शकतो की ती सगळी भाबडी प्रजा, ती जनता जी अयोध्येत असणार आहे, टीव्हीच्या माध्यमातून घरात बसून बघणार आहेत, त्यांची अवस्था काय होईल? तुमच्यासाठी जर का हे या भावना पेलवणं इतकं अवघड असेल तर त्यांचं काय होईल? या ते कौतुक आणि त्या कदाचित आनंद अश्रूंनी त्यांना सुद्धा भावना अशाच उचंबळून येतील याची मला खात्री आहे. मी स्वामीजी तुमच्याकडे आता येतो, थोडं तुमच्याबद्दल सुद्धा बोलूया. आपलं स्वतःचं गुरुकुल आहे, आपण अमेरिकेत जरी स्थित असला तरी जगभर प्रवास करता. भारतीय अध्यात्म म्हणजे ज्योतिषशास्त्रापासून वैदिक पठणापर्यंत, वेदाच्या अभ्यासापर्यंत, उपनिषद असतील आणि बाकी भारतीय परंपरा, अध्यात्म या बाबतीत आपण व्याख्यानं देत असता, त्याबद्दलही आपण सांगा कशा प्रकारे जगामध्ये पुन्हा याबद्दल आता आकर्षण तयार झालेलं आहे आणि ram मंदिराची ही सुरुवात ही एक प्रकारे भारतीय विद्येच्या या वेदांपासून चालत आलेल्या विद्येच्या एका नव्या पर्वाची सुरुवात ठरेल.
आपण दोन प्रश्न विचारले, एक कार्य आणि भगवान रामांच्या या प्रतिष्ठापनेच्या उद्देशाने.
हो हो
तर कार्य असं आहे, वैदिक संस्कार साधना गुरुकुलम म्हणून आपली संस्था आहे जी भारत आणि अमेरिका या दोन्ही ठिकाणी कार्यरूप आहे.
हो हो
अध्ययन, अध्यापन, यजन, याजन अशा प्रकारे हे सर्व कार्य केलं जातं.
बरं.
आणि विशेषतः आपल्याकडे जे विद्यार्थी येतात पाठशाळेमध्ये अमेरिकेमध्ये, तर हे सर्व बऱ्यापैकी कुणी प्रोफेसर आहेत, कुणी सायंटिस्ट आहेत, कुणी डॉक्टर आहेत, कुणी सॉफ्टवेअर इंजिनियर्स आहेत.
बरं. बरं.
अशा प्रकारचे हे लोक येतात अध्ययन करण्यासाठी.
अच्छा.
आणि त्यांना ज्यावेळी ते येतात आणि म्हणतात की आम्हाला अध्ययन करायचं आहे, त्यावेळी माझा त्यांना पहिला प्रश्न असतो की बाबा अध्ययन का करायचंय तुम्हाला?
हो. हां. हो.
करायचंय चांगली गोष्ट आहे, का करायचंय ते सांगा, उद्देश काय तुमचा?
बरोबर. हो. बरं.
तर त्यांचं असं बऱ्याच बहुश्रुत लोकांचं साधारण असं एक म्हणणं झालं की उपनयनानंतर आम्हाला शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मग नोकरी, व्यवसाय, परिवार ह्याच्यामध्ये आम्हाला उसंतच मिळाली नाही.
बरं.
पण ती मनात राहिलेली जी गोष्ट आहे ती आम्हाला अध्ययन, माझा या धर्मामध्ये जन्म झालेला आहे आणि मला या अशा प्रकारे वेदाध्ययन करणं, भगवद्गीतेचं अध्ययन करणं, कोणताही ग्रंथ, एक तरी ग्रंथ आपण आयुष्यात वाचावा.
अच्छा. हो. बरं.
दासबोध आहे, ज्ञानेश्वरी आहे, हे प्राकृतातले ग्रंथ आहेत आणि प्राकृताच्या त्याच्या परंपरेत प्राकृतात आलेले ग्रंथ हे संस्कृत ग्रंथाच्याही संस्कृत ग्रंथांनाच प्रमाण मानून प्राकृत ग्रंथांमध्ये निर्मिती झालेली आहे.
हो. बरं. बरं.
तर त्यामुळे या ग्रंथांचं अध्ययन सर्वांनी करावं.
बरं.
आणि अशा प्रकारे देश विदेशामध्ये सुद्धा आपले विद्यार्थी अनेक आहेत आणि यज्ञयागाच्या निमित्ताने पण त्या ठिकाणी जागृती ही चालू असते.
वा वा. बरं.
आता तुम्ही प्राणप्रतिष्ठेचा विषय आणि त्याचा होणारा परिणाम किंवा निर्माण करतोय का, निर्माण काही होणार नाहीये या ठिकाणी, कारण निर्माण हे करून झालेलं आहे.
हो. बरं. हो.
आपण आता आपण सर्वजण आहोत ना, आपली जबाबदारी सांभाळण्याची.
बरोबर आहे.
आणि ते सांभाळायचं कसं, तर आपलं स्वधर्मान आचरणम, आपल्या आपल्या प्रकारे, म्हणजे स्वधर्म म्हणजे प्रत्येक वेळी तुम्ही 16 पूजापाठ याच्यापर्यंत राहू नका, त्याच्या बाहेर पडा.
बरोबर. खरं खरं.
खरं बोलणे, कुणालाही न फसवणे, वेळेवर ते कार्य करणे, कोणतीही गोष्ट, ह्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या आपल्या धर्मामध्ये खूप निक्षून सांगितलेल्या नाही आहेत, कारण त्या संस्काराने आणि त्या आचरणाने त्या आपल्या अंगवळणी पडलेल्या आहेत.
हो. खरं.
इतर धर्मांमध्ये ज्यावेळी आपण पाहतो, बायबलमधले 10 कमांडमेंट्स जरी पाहिले किंवा अन्य ग्रंथांमध्ये पण खूप चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांच्यामध्ये पण, परंतु त्यांना त्या सांगाव्या लागल्या, आपल्याला त्या सांगाव्या लागल्या नाहीत.
खरं खरं. हो. हो.
आपल्याला सांगितलं की हे बाळबोध आहे, हे तुम्हाला आलंच पाहिजे, आता ह्याच्या पुढचं तुम्हाला सांगतो, अशा प्रकारे आपल्याकडे आलेली आहे.
हो. बरोबर.
आणि आता तुम्ही रामचंद्रांच्या प्रतिष्ठापनेनंतर काय स्वरूप असणार आहे या जगताचं, याचा मी अनेक दिवस विचार करतोय, त्याचं परिशीलन केलं.
खरं. बरं.
आणि अनेक वेदातल्या मंत्रांचा मला त्या ठिकाणी आधार वाटला.
बरं बरं.
आणि ह्या सर्व मंत्रांच्या आधारामध्ये मला भावलेला एक मंत्र जो सर्वांना माहिती आहे असा तो मंत्र, तो खरंच त्या मंत्रालाही वाटेल की मी सार्थ झालो आज.
हम्म हम्म अच्छा.
ऋग्वेदाच्या ऐतरीय ब्राह्मणामध्ये हा मंत्र आलेला आहे आणि आपला सर्वांना माहिती आहे.
हो हो.
ओम स्वस्ति साम्राज्यम भौज्यम स्वराज्यम वैराज्यम. हे संपूर्ण हा जो मंत्र खंड आहे ब्राह्मण ग्रंथातला, हा प्रभू रामचंद्रांसाठीचाच खंड आहे असं मला वारंवार वाटतंय
हम्म हम्म हो. बरं. आता ते स्वामीजी ते प्रत्यक्षात येईल, प्रत्यक्षात येणार आहे आणि आपल्यासारख्यांचे हात, आपल्यासारख्यांची विद्या आणि बुद्धी त्याच्या मागे उभी असेल तर मग कोणताही अन्य त्याच्या संदर्भात कोणती अडचण येण्याचं कारणच नाही.
की ते आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत.
रामाचं काम आहे, पुढे जाणारच आहे, यश निश्चित आहे. स्वामीजी खूप खूप आभार, धन्यवाद. आपण पुढारी न्यूजवरती आलात, वेळ दिली आम्हाला आणि या विषयांवरती प्रकाश टाकला यासाठी खूप आभार.
नमस्कार, jai shri ram.
तर हे होते स्वामीजी ज्यांनी आपल्याला या विषयांवरती माहिती दिली आणि आपण इथे थांबणार आहोत या विशेष कार्यक्रमामध्ये. मात्र अयोध्या जय श्रीराम ही आमची कार्यक्रमाची मालिका पुढारी न्यूजची अशी सुरू राहणार आहे. पाहत रहा pudhari news.